बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण प्रति पंढरपुरातून. प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठलाचे कोटमगाव या ठिकाणी भाविकांनी अलोट गर्दी केली असून शेकडो दिंड्या येवला व नाशिकच्या जिल्ह्यातून दाखल झाल्या आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या येवला तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी रीघ लावली होती. सकाळीच आमदार पंकज भुजबळ यांच्या शुभ हस्ते महापूजा पार पडली. दिवसभर शेकडो दिंड्या येऊन वारकरी या ठिकाणी विठुरायाचे दर्शन घेत असतात. विठुराया द्वारकेकडून पंढरपूरला जात असताना कोटमगाव येथे मुक्काम केल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे या विठ्ठल मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रति पंढरपूर म्हणून अशी ओळख देखील कोटमगावच्या विठ्ठलाची आहे. विठ्ठलाच्या सर्व मूर्त्या या दोन्ही हात कमरेवर असलेल्या असतात, मात्र कोटमगाव येथील विठ्ठलाची मूर्ती डावा हात कमरेवर व उजवा हात खाली अशी आहे. प्रति पंढरपूर म्हणूनच ओळख असलेल्या विठ्ठलाच्या कोटमगावातील या एक दिवसीय यात्रेला लाखो भाविकांनी गर्दी केल्याचं चित्र आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
कोटमगाव बुद्रुक विठ्ठलाचे कोटमगाव या नगरीचे विशेष महत्व असे आहे की भगवान परमात्मा पांढरा पुंडलिकाच्या भेटीसाठी द्वारकेवरून ज्यावेळेस निघाले त्यावेळेस पहिला मुक्काम हा कोटमगाव बुद्रुक येथे झालेला आहे. त्याच्यामुळे एक हात कटेवरी आणि एक हात खाली विशेष असं महत्व या स्थानाला प्राप्त झालेले आहे. आणि तसेच सकाळपासून पहाटपासून या ठिकाणी भाविकांचा ओघ लागलेला आहे. आता दिंड्या पण चालू आहे. पंचक्रोशीतील अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान दिंड्या या ठिकाणी दिवसभरात येत असतात. त्यासाठी गावकऱ्यांतर्फे, ट्रस्टतर्फे आणि ग्रामपंचायततर्फे मोफत फराळ वाटप आहे. पाण्याचं मोफत, शुद्ध पाण्याचं मोफत मोफत वाटप आहे. तसेच चहा वाटप सकाळपासून चाललेले आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. एकदम व्यवस्थित प्रकारे अशी यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
रामकृष्ण हरी, मी रामेश्वर तांदळे. आज प्रति पंढरपूर असलेले कोटमगाव येथे सकाळपासून आतापर्यंत जवळजवळ साठ ते सत्तर दिंडे येऊन गेलेले आहे. दिवसभरात दीडशे ते दोनशेची दिंडी येण्याची क्षमता आहे, त्यापेक्षा जास्त पण येऊ शकता. या कोपरगाव नगर वैजापूर आजूबाजूच्या परिसरात पंचक्रोशीतून खूप दिंड्यांचा ओघ चालू आहे. भाविकांची अशी सिंगल येणे पण चालू आहे. भाविकांची आणि वारकऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून समस्त ग्रामस्थांनी आणि तरुण मित्र मंडळांनी भरपूर अशी शंभर ते दीडशे स्वयंसेवक सज्ज केलेले आहे. त्याच्यामुळे या प्रति पंढरपूर असलेल्या कोटमगावमधील आलेल्या सर्व भाविकांचे गावकऱ्यांच्या वतीने स्वागत पण करतो आणि त्यांनी त्यांची यात्रा सुखरूप करावी ही विनंती.
प्रमाणे पारेगाव ते विठ्ठलाचे कोटमगाव, आमचे पारेगाव येथील सर्व गावकरी वर्ष अकरावे अकरा वर्षापासून आम्ही सात ते आठ किलोमीटर पायी कोटमगाव येथे दरवर्षी आनंदाने सर्व गोळ्यामेळाने जातो आणि भजन कीर्तनाच्या गवळणी अभंग म्हणत आम्ही त्याचा आनंद घेतो आणि यापुढेही असं चालू राहणार. चल विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.